नमस्कार मित्रांनो, देव माणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये पोलीस स्टेशनमध्ये सुधाकर म्हणतो, हे लॅपटॉपमध्ये नक्कीच काहीतरी सापडणार. दुसरा म्हणतो, कसलं काय सापडणार, त्यांनी त्यामध्ये काही ठेवलं असणार आहे वय. आता सुधाकर लॅपटॉप घेतो आणि उघडतो आणि म्हणतो, अरे याला तर पासवर्ड आहे, त्या बाईला आता फोन करावा लागणार. तो मनीषाला फोन करतो. ती म्हणते, हां कळलं का माझ्या नवऱ्याबद्दल काही? सुधाकर म्हणतो, पोलीस स्टेशनला या. नरू आजी ओरडत असते, ए श्यामे श्यामे ठेवला का चहा? श्यामल बाहेर येते आणि म्हणते, ठेवलाय की. आजी म्हणते, मग कधी देणार आहेस? ती म्हणते, अहो तुम्ही ठेवायला सांगितला, मी ठेवला, तुम्ही कुठं बोलल्या चहा दे म्हणून? लाली म्हणते, मी देते हा. ती आता आजीला चहा देते. आजी म्हणते, लाले तू येस वय? ती विचारते, आजी तुम्हाला कसं कळलं? ती म्हणते, मला समद कळतंय, ह्या घरातील इतर बायकांसारखी मी काही मेंदू गाण टाकलेली बाई नाही आहे, मला समद दिसतंय. लाली म्हणते, खरं सांगा तुम्हाला दिसतंय ना? आजी म्हणते, दिसत असतं तर हा गॉगल काय शायनिंग मारायला घातलाय वे? बरं ये इथं बस, मी तुला सगळं सांगते. हे बघ, मला दिसत नसलं ना तरी समद समजतंय. हे बघ, तो तुला बायको मानत नाही, की तुझ्यावर प्रेम करत नाही, की तुला तो जवळ घेत नाही. जे होतंय ना ते चांगलंच होतंय. तू लगीन करून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलास. तू हे भोग आयुष्यभर असेच निमूटपणे भोगत राहणार आहेस का गं? लाली विचारते, कसले भोग? आजी म्हणते, अगं तुझा नवरा रात्री बाहेर शेण खायला जातोय, त्याच्यावर ध्यान कोण ठेवणार? लाली म्हणते, आजी काय पण काय बोलताय, ते कुठं बाहेर जात्यात, घरीच असत्यात आणि त्यांच्यावर संशय घेणं असं बरं नाही. आजी म्हणते, तर कशात काय आणि फाटक्यात पाय अशी गत झाली तुझी. हे बघ, नवरा जेव्हा घरात बायकोला प्रेम देत नाही ना तेव्हा तो बाहेर नक्की शेण खात असतोय. नंतर म्हणशील हौशीने केला पती आणि त्याला फुटली रगत पिती. आता मात्र लालीच्या डोक्यात चांगलंच बसतं. पोलीस स्टेशनमध्ये गोपाळ येतो. एक पोलीस म्हणतो, गावातला देवमाणूस इथं? सुधाकर म्हणतो, अय तू इकडं काय करतोय? गोपाळ म्हणतो, दादा तू सकाळी नाश्ता न करताच बाहेर पडलाय म्हणून तुझ्यासाठी नाश्ता घेऊन आलो. म्हटलं चौकीला येतोच आहे तर सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन यावं, तेवढीच लग्नाची पार्टी देता येईल. एकजण म्हणतो, लईच मोठ्या मानाचा आहे लेका. सुधाकरला म्हणतो, तू बघ लेका, साधा एक रुपया खर्च करायला मागत नाही. सुधाकर गोपाळला म्हणतो, अय तुला कुणी सांगितलं होतं रे मोठेपणा करायला? गोपाळ म्हणतो, हाय का, अरे तुझी काळजी वाटती म्हणून हे सगळं करतोय. एकतर तुम्हा पोलिसांना स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतो, घरचे तर लांबच राहिले. मग आम्ही काळजी घ्यायची नाही तर कुणी घ्यायची? काय हो रावसाहेब? तर तो गोपाळ बरोबर बोललास. आजपर्यंत आमची अवस्था कुणाला बी कळली नाही, पण तुला कळली. उगाच लोक तुला देवमाणूस नाही म्हणत. सुधाकर म्हणतो, ए त्याच्या काय नादी लागलात, कामं करा. गोपाळ म्हणतो, कामं होत राहतील, गरमागरम वडापाव घ्या. तो आता वाटत असतो तेवढ्या दारामध्ये त्याला मनीषा दिसते. तो आता घाबरून तिच्याकडे बघतच राहतो. मनीषा सुधाकरकडे जाते. सुधाकर म्हणतो, लय उशीर केलाय, बसा. गोपाळ म्हणतो, दादा वडापाव. सुधाकर म्हणतो, ऐ तू निघ. गोपाळ म्हणतो, तू वडापाव खाल्ल्याशिवाय मी इथनं जाणारच नाही. तो म्हणतो, मग बस इथंच. आणि मनीषाला म्हणतो, पासवर्ड टाका. मनीषा म्हणते, मला नाही माहिती. तो म्हणतो, पासवर्ड माहीत नाही, पण आमच्या जेलला कुठलाही पासवर्ड नाही, आत टाकीला. मनीषा घाबरून पटकन पासवर्ड टाकते. गोपाळ डोक्यालाच हात लावतो. सुधाकर चेक करायला लागतो. तेवढ्यात एका पोलिसांना खाता खाता ठसका लागतो. गोपाळ पाणी द्यायच्या बहाण्याने लॅपटॉपवर पाणी टाकतो. सुधाकर आता खूप मोठ्याने ओरडतो. एकजण म्हणतो, अय सुधाकर, त्याने काय मुद्दाम केलं वय? देवमाणूस आहे तो, देवमाणूस. सुधाकर म्हणतो, ऐ चल निघ. गोपाळ म्हणतो, वडापाव. सुधाकर घेतो आणि कचाकच वडापाव खायला लागतो. आता लाली गोपाळची चौकशी चालू करते. ती दुकानात जाते, तो कुठेही नसतो. आता ती तिथेच वाट बघत राहते. गोपाळ येतो. ती ती कुठं गेलो होतात? तर तो कुठं नाही. ती ती रात्री. तो तो तुझ्याजवळ झोपलो होतं की. इकडे गंगा मनीषाची वाट बघत असते. मनीषा जाते आणि म्हणते, ये आतमध्ये. आता गंगा गोडीगोडीत तिच्याशी बोलत असते. गोपाळ घरी जातो आणि आई आई करत बेडवर झोपतो. लाली म्हणते, काय झालं? तर तो खूप डोकं दुखतंय. आता लाली त्याचं डोकं चेपत असते. शेवटी तिला झोप लागते. गोपाळ हळूच उठतो. सुधाकरची वर्दी घेतो, ती घालून पोलीस स्टेशनमध्ये जातो. नेमकी साहेब त्याला काम सांगतात, ए तुला एक फाईल सापडत नाही का? आता गोपाळ आवाज बदलून बोलत असतो. फाईल देतो, हळूच कपाटाकडे जातो आणि लॅपटॉप काढतो. तो घेऊन तो मनीषाच्या घरी पोहोचतो. मनीषा म्हणते, अहो तुम्ही या ड्रेसमध्ये? गोपाळ म्हणतो, लॅपटॉप आणलाय पण बंद आहे, आता चालू करावं लागणार. चालू झाल्यानंतर ह्यामध्ये काय सापडल काय माहिती. तो आता मनीषावर ओरडतो, ज्या दिवशी सापडलं त्या दिवशी सांगायला काय झालं होतं?
आणि तिथं पण पासवर्ड टाकला, काय गरज होती? मनीषा म्हणते, मी घाबरले होते. तो तो घाबरले होते ना, मग करा सगळी कामं. आता गोपाळ असं काही ओरडतो की मनीषा रडायला लागते. तो म्हणतो, अहो मी जे काय करतो ते आपल्यासाठी ना. हे सगळं करून गोपाळ घरी जातो. त्याच्यासमोर सुधाकर उभा राहतो. गोपाळ एकदा त्याच्याकडे बघतो, एकदा सुधाकरकडे, पण तो अचानक चालायला लागतो. गोपाळ मनात म्हणतो, मी हे का विसरतो, हा झोपेत चालतो. पण त्या पहिले लाली गोपाळा सगळीकडे शोधत असते आणि म्हणते, रात्रीचं झोपले होते, नंतर कुठं गायब झाले? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.